अहिल्यानगर जिल्ह्यातील पारनेर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत महाविकास आघाडीने दणदणीत विजय मिळवला आहे. आघाडीच्या डॉक्टर विद्या बाळासाहेब कावरे यांनी अकरा विरुद्ध सहा मतांनी विजय संपादन करत नगराध्यक्षपद पटकावले. या विजयाने केवळ राजकीय समीकरणे नव्याने लिहिली गेली नाहीत, तर खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वावर ठाम शिक्कामोर्तब झाले आहे. तर मंडळीनो, आपण आता याच संदर्भात सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, news महाराष्ट्र या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही पाहत आहात तुमच्या हक्काचं माझा महाराष्ट्र न्यूज. तर झालं असं, पारनेरमध्ये नगराध्यक्ष नितीन अडसूळ यांच्या राजीनाम्यानंतर रिक्त झालेल्या या पदासाठी सोमवारी विशेष सभा पार पडली. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपविभागीय अधिकारी श्रीकुमार चिंचकर यांच्या उपस्थितीत हात वर करून मतदान पद्धतीने निवडणूक घेण्यात आली. या निवडणुकीत डॉक्टर कावरे यांनी सहज बहुमत मिळवत आघाडीला ऐतिहासिक यश मिळवून दिला. पारनेर नगरपंचायतीत महाविकास आघाडीच्या नगरसेवकांनी एक दिलाने मतदान करून पक्षनिष्ठा अबाधित ठेवली. राष्ट्रवादी काँग्रेस गटनेते योगेश मते यांनी दिलेल्या व्हीपचे काटेकोर पालन करत अकरा नगरसेवकांनी डॉक्टर कावरे यांच्या बाजूने मतदान केले. या नगरसेवकांमध्ये नितीन अडसूळ, जायदा शेख, सुरेखा भालेकर, भूषण शेलार, प्रियंका आवटी, नीता आवटी, सुप्रिया शिंदे, हिमानी नगरे, विद्या गंधाळे आणि स्वतः डॉक्टर विद्या कावरे यांचा समावेश होता. दुसरीकडे विरोधी उमेदवार अशोक चेडे यांना केवळ सहा नगरसेवकांचा पाठिंबा मिळाला. महायुतीकडून महाविकास आघाडीच्या नगरसेवकांना गळाला लावण्यासाठी मोठ्या प्रमाणावर आमिष दाखवण्यात आलं होतं. लाखो रुपयांच्या ऑफर्स देऊन मतदानावर परिणाम करण्याचे प्रयत्न शेवटच्या क्षणापर्यंत सुरू होते. मात्र आघाडीचे नगरसेवक ठाम राहिले. पैशाच्या आमिषावर निष्ठेचा विजय झाला. तसेच नगराध्यक्ष म्हणून निवड झाल्यानंतर डॉक्टर विद्या कावरे यांचा नगरपंचायत सभागृहात सत्कार करण्यात आला. समर्थकांनी फटाके फोडून जल्लोष केला, घोषणाबाजी करत विजयाचा उत्सव साजरा केला. पारनेर तालुक्यातील कार्यकर्त्यांनी या विजयाकडे महाविकास आघाडीचा संघटन शक्तीचा परिपाक म्हणून पाहिले. या निकालाने खासदार निलेश लंके यांच्या संघटन शक्ती, नेतृत्व गुण आणि जनसंपर्क कौशल्यावर ठाम शिक्कामोर्तब झाले आहे. गेल्या काही वर्षात लंके यांनी पारनेर तालुक्यात विकास, पाणीपुरवठा, शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराच्या क्षेत्रात केलेल्या कामाचा जनतेला ठोस अनुभव आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य आणि आत्मविश्वास निर्माण झाला आहे. यामागचं मुख्य कारण म्हणजे निलेश लंके यांची सर्वात मोठी ताकद म्हणजे कार्यकर्त्यांशी असलेलं जवळचं नातं. प्रत्येक निर्णयात ते कार्यकर्त्यांचा सल्ला घेतात, त्यांचे प्रश्न ऐकतात आणि त्यावर त्वरित उपाय करतात. त्यामुळे पक्षनिष्ठ आणि कार्यकर्त्यांची प्रेरणा कायम राहिली आहे. तसेच पारनेर परिसरातील त्यांच्या कार्यशैलीने गेल्या काही वर्षात मोठा बदल घडून आणलाय. साध्या जमिनीवरच्या नेत्याच्या रूपात त्यांनी स्वतःची ओळख निर्माण केली असून महाविकास आघाडीचा एकजुटीचा आणि स्थिरतेचा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं.
मात्र या विजयानंतर खासदार निलेश लंके यांनी नगरसेवकांच्या निष्ठेचे कौतुक करत म्हटले, राजकारणात निष्ठा सर्वात मोठी असते. लाखो रुपयांचा आमिष असतानाही आमचे नगरसेवक डगमगले नाहीत, हीच आमची खरी ताकद आहे. डॉक्टर विद्या कावरे यांच्या विजयाने आगामी सार्वत्रिक निवडणुकांच्या विजयाची नांदी झाली आहे. लंके यांनी पुढे सांगितले की पारनेरच्या जनतेचा विश्वास आणि नगरसेवकांची एकजूट यामुळे महाविकास आघाडी आज पुन्हा एकदा विजयी झाली. आम्ही विकास, पारदर्शक कारभार आणि सर्वसामान्य नागरिकांच्या हिताच्या निर्णयांना प्राधान्य देऊ. दरम्यान या निकालाने पारनेर तालुक्यातील राजकारणाला नवा वेग मिळाला आहे. महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण झाला आहे. नगराध्यक्ष डॉक्टर विद्या कावरे यांनीही विजयाचं श्रेय खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाला दिलं. लंके साहेबांनी आम्हाला दिलेला विश्वास आणि मार्गदर्शनच आमच्या यशाचं खरं कारण आहे, असं त्या म्हणाल्या. आगामी काळात पारनेर नगरपंचायत विकासाचं आदर्श मॉडेल ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनी या विजयात मोलाचे योगदान दिलं. तसेच गेल्या काही वर्षात पारनेर तालुक्यातील राजकारणात निलेश लंके हे एक प्रबळ नेतृत्व म्हणून उदयास आले आहेत. त्यांनी केवळ राजकीय विजय नव्हे, तर जनतेच्या मनात विश्वास निर्माण केला आहे. महाविकास आघाडीच्या या विजयाने पारनेरमध्ये नवं समीकरण निर्माण झालं असून लंके यांचं नेतृत्व आता तालुक्याच्या सीमा ओलांडून जिल्हास्तरावर बळकट होत आहे. दरम्यान या विजयाने केवळ एक निवडणूक जिंकली नाही, तर राजकारणात प्रामाणिकपणा, निष्ठा आणि विकासाचा मार्ग नेहमीच जिंकतो हा संदेश दिला. पारनेरच्या जनतेने पुन्हा एकदा दाखवून दिलं की पैशाच्या राजकारणावर निष्ठेचं राजकारण नेहमीच भारी ठरतं. तर नागरिकांनो, निलेश लंके हे फक्त एक खासदार नाहीत, तर पारनेरच्या जनतेसाठी एक कार्यकर्ता, नेता आणि दिशादर्शक आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली पारनेर तालुक्यातील राजकारण अधिक सक्षम, शिस्तबद्ध आणि विकासाभिमुख झाल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. त्यामुळे येत्या काळात खासदार निलेश लंके विरोधकांना भारी पडणार का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. याशिवाय व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या हक्काचं न्यूज महाराष्ट्र या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया नव्या विषयाला, तोपर्यंत मनापासून धन्यवाद.